आणि सर्वांचे मामंजी पहिल्यांदाच हास्याच्या मंचावर.
सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाच्या मंचावर प्रेक्षकांचे लाडके मामंजी डॅशिंग एंट्री घेणार आहेत. नुकताच हा promo ही समोर आलाय. येताच ते वनीला रोमँटिक डेटवर घेऊन जाणार आहेत. पहा हा धमाल promo.
धनी, ऐका ना, तुम्ही या ना माझ्या बरोबर धनी.
अगं, मी आलेलो आहे.
वनीचे धनी आणि सर्वांचे मामंजी पहिल्यांदाच हास्याच्या मंचावर.
मी तुम्हाला लई मिस करते हो धनी.
तुला मी घेऊन जाणार आहे.
कुठं?
डेटवर.
चल होऊ दे कहर, चल चल जाऊ डेटवर. महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे दिग्दर्शक आणि निर्माते सचिन गोस्वामी साकारत असलेलं हे मामांजींचं कॅरेक्टर सगळ्यांचंच आवडतंय. जेव्हाही गोस्वामी स्टेजवर येतात तेव्हा धमाल आणतात. तर रिहर्सल वेळी प्रत्येकाला त्या कॅरेक्टरमध्ये घुसून त्याचं टायमिंग कसं असलं पाहिजे हे सांगत असतात. कलाकारांकडून ते कशी रिहर्सल करून घेतात पहा त्याचा हा खास व्हिडिओ.
तू हात पकडणार, पकड, हे बघ, हात पकडणार, सुरू. तिथं काहीतरी असं वगैरे हो गडबडी.
श्यामल कुमारी.
नाही, तू वळ ना, त्याच्याकडे रागाने बघ.
श्यामल कुमार. श्यामल कुमारी.
ठेव ना खाली. तू त्याच्यामध्ये उभा राहा. ते कंपोजिशन खराब केलं बरं. त्याच्याकडे एकदम रागात बघ.
आज समझाऊं तेरे रुखसार पे दिल का मतलब, दौलत है किसी का दरबार उठा कर रखता है.
म्हणजे हे आहे आपल्याकडे सुट्टी सुट्टी.
किल्ला म्हणजे नाही. मला वाटतं ते भाषा तुम्हाला सांगत होता. कोणी नाही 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 तरी हो म्हणायला लागलोय. आणि वळून सांग.
नो मीन्स नो घे. नो मीन्स नो, नाही म्हणजे नाही. पहिला म्हणजे नाही. ते मोठ्यात नाही तू सांगितलं बरोबर. पण साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तुम्ही का मला मारताय? पहिला ऐकून तरी.
तर मामांजींना पुन्हा एकदा बघून चाहतेही सुखावणार आहेत. हा promo तुम्हाला कसा वाटलाय आणि मामांजींचं पात्र तुम्हाला किती आवडतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा Sony Liv app.